माझे नाव Bhimrao Khobragade, राजुरा, चंद्रपूर. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. बाबासाहेब माझे राष्ट्र निर्माते झाले, राष्ट्र उभारणीत प्रचंड योगदान दिले. बाबासाहेब माझे राष्ट्र निर्माते झाले, राष्ट्र उभारणीत प्रचंड योगदान दिले. बाबासाहेब माझे अपार कष्ट देशासाठी साहुनी, संसाराचे बलिदान देऊनी, समाजाच्या कल्याणा चंदना समझिजले. बाबासाहेब माझे राष्ट्र निर्माते झाले, राष्ट्र उभारणीत प्रचंड योगदान दिले. बाबासाहेब माझे महिलासाठी हिंदू कोड बिल सादर केले, तत्कालीन सरकारने ते बिल फेटाळले. कायदे मंत्री पदाचा राजीनामा दिले. बाबासाहेब माझे राष्ट्र निर्माते झाले, राष्ट्र उभारणीत प्रचंड योगदान दिले. बाबासाहेब माझे प्रॉब्लेम ऑफ रुपीज ग्रंथ त्याने लिहिले, डॉक्टर ऑफ सायन्स देशात पहिले झाले. प्रॉब्लेम ऑफ रुपीने RBI स्थापन झाले. बाबासाहेब माझे राष्ट्र निर्माते झाले, राष्ट्र उभारणीत प्रचंड योगदान दिले. बाबासाहेब माझे विविध देशाच्या घटना अभ्यासुनी, रात्रंदिन जागून संविधान लिहुनी, देशाला सुंदर असे संविधान दिले. बाबासाहेब माझे राष्ट्र निर्माते झाले, राष्ट्र उभारणीत प्रचंड योगदान दिले. बाबासाहेब माझे राष्ट्र निर्माते झाले, राष्ट्र उभारणीत प्रचंड योगदान दिले. बाबासाहेब माझे, बाबासाहेब माझे, बाबासाहेब माझे. धन्यवाद. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.